महिलांना उमेदवारी दिली आहे त्यांच्या कार्यकर्ता महिलांना, म्हणूनच मी हा उमेदवारी अर्ज या ठिकाणाहून भरलेला आहे, एक महिला उमेदवार म्हणून.
काय
कोणी प्रोत्साहित केलं तुम्हाला?
काय पक्षाकडून उमेदवारी मागितली होती का आपण?
नाही, कोणत्याही पक्षाकडून उमेदवारी मागितलेली नाही आणि प्रोत्साहित करण्यापेक्षा मी स्वयंप्रोत्साहित आहे. स्वतः पत्रकार असल्याने भरपूर जाण आहे, आपलं सामाजिक बांधिलकी असते आपली आणि आपण पत्रकार म्हणून काम करत असताना बऱ्याच गोष्टी आपल्या समोर असतात. महिला सुरक्षेचा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि ज्या विभागातून मी इथे या मतदारसंघातून आहे किंवा औरंगाबादचं शहर म्हणायला गेलं तर इथे पाणी प्रश्न फार गंभीर आहे. आज आम्ही जेव्हा डोअर टू डोअर म्हणजे घरा घराघरी पोहोचत आहोत तेव्हा महिलांचा एकच प्रश्न आहे की आम्हाला इथे पाणी मिळत नाही, आठ दिवसाला, नऊ दिवसाला, दहा दिवसाला एकदा पाणी येतं. तर हा पाणी प्रश्न इथे गंभीर आहे. योजना अनेक आणलेल्या आहेत सरकारने समांतर सारखी, पण त्याची अंमलबजावणी अजूनही झालेली नाही. आपण हे ऐतिहासिक शहर आहे आणि स्मार्ट सिटी म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे, तर स्मार्ट सिटीचं असं रूप असतं का, हा मला आपल्याला एक मोठा प्रश्न विचारायचा आहे.
लढत कोणाबरोबर मग आपली?
लढा तर सर आपल्याला माहिती आहे, सर्व दिग्गज आहेत ते, त्यांना माझ्या शुभेच्छा असतील, तेही माझे बंधूच आहेत आणि त्यांची मी एक बहीण आहे. या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरले.
लाडकी बहीण योजनेबद्दल काय वाटतं आपल्याला?
लाडकी बहीण योजना ठीक आहे सर, पण प्रत्यक्षात मला असं वाटतंय की मी एक महिला आहे की पैशापेक्षा महिला सक्षमीकरण आणि महिलांच्या हाताला काम, रोजगार आणि त्यांना विविध म्हणजे आपण प्रशिक्षण देणं गरजेचं आहे, जेणेकरून एक महिला म्हणजे एका कुटुंबाच्या पाठीचा कणा असतो आणि जर महिला सक्षम झाली, सुरक्षित झाली आणि तिच्या हाताला काम मिळालं तर एक कुटुंब पूर्ण व्यवस्थित होतं आणि आपल्या राज्याच्या याच्यामध्ये एक चांगलं भविष्यात निर्माण.
निवडून आल्यावर तुम्हाला आघाडीमध्ये जावं जायचं इच्छा होईल का महायुतीमध्ये?
सर असं आता काही सांगता येणार नाही, कारण मी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे. महायुती असो किंवा आघाडी असो, जर आपले प्रश्न सुटणार नसतील तर त्यांच्याकडे जाऊन आपण काय करणार आहोत? प्रश्न जे सोडवतील बघूया पुढे.
महिला सुरक्षेबद्दल काय वाटतं आपल्याला? राज्याची परिस्थिती काय आहे?
महिला सुरक्षा आता बऱ्याच घटना आपल्या समोर आहेत महाराष्ट्रातल्या, बरोबर? तर यामध्ये महिला सुरक्षा आहे का? आपण सर्वजण याचं उत्तर नाहीच असणार आहे की जी ज्या प्रमाणात महिला सुरक्षित असायला हव्या तर तशा महिला सुरक्षा तर अजिबात दिसत नाही. तर महिला सुरक्षेवरती आपलं काम असणार आहे. आणि या विभागातलं मी म्हणते की ज्या मतदारसंघात तुम्ही उभी आहे तिथे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा एकच सांगेन की पाणी प्रश्न गंभीर आहे, तो करायचा आहे. कचऱ्याचा प्रश्न देखील गंभीर आहे, महिला सुरक्षेचा प्रश्न देखील गंभीर आहे. त्याचबरोबर वाढती नशेखोरी शहरात झालेली आहे.
मॅडम, तुम्ही पत्रकार आहे, पत्रकारासाठी भविष्यात काय योजना आहे? इथं नव्याण्णव टक्के पत्रकार पॅकेज ह्याच्यावर डिपेंड आहे आणि आणि त्यांना घरं नाही नव्याण्णव टक्के लोकांना. तुम्ही काय करणार?
पत्रकारांसाठी पण सर, मी स्वतः पत्रकार आहे म्हटल्यानंतर पत्रकारांसाठी ज्या काही योजना असतील त्या आपण त्याची अंमलबजावणी नक्कीच करू. घर असेल किंवा आणि बरेच काय आहे, पण मी आता तुम्हाला इथे बोलणार नाहीये. प्रत्यक्षात ते केलं तर बरं वाटेल. बोलून मी आश्वासित करणं ते राजकारण नको आहे.
आणि आपल्याला वाटतं का हे सरकार जे अगोदरचे सरकार पत्रकारांसाठी न्याय केलेला आहे त्यांनी?
अगोदरच्या सॉरी
अगोदरच्या सरकारने आणि सध्याच्या सरकारने न्याय केलेला आहे का पत्रकारांसोबत?
पूर्णपणे नाही सर, समाधानी नाही आहे, पत्रकार म्हणून समाधानी नाही.
चालेल.